Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारने अर्थसंकल्पात महिलांसाठी एका खास योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं या योजनेचे नाव आहे. या योजनेत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना आर्थिक मदत शासनाकडून दिली जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरातून महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. अनेक महिला लांब रांगा लावून या योजनेचा फायदा करून घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत कुंडली दुधाला ग्रामपंचायत येथे चरण सिंग ठाकूर काटोल विधानसभा क्षेत्र सुधाकर कोळे यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनाबद्दल मार्गदर्शन शिबिराचे निखिल बाबू जयस्वाल यांनी आयोजित केले होते. यामध्ये हजारोच्या संख्येने महिला सह नागरिक उपस्थित होते. यावेळी काटोल तालुक्यातील महिलांना यांचा लाभ मिळावा म्हणून तिथे ऑनलाईन सुविधाही सुरू करण्यात आली होती.
भाजपचे नेते आदरणीय चरणसिंग ठाकूरजी, या धोतीवाड्या सर्कलच्या पंचायत समिती प्रमुख आणि आपले मेंबर आदरणीय धारपुरेताई, वैष्णवीताई, मंचावर उपस्थित जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष उमेशजी चव्हाण, जिल्हा भाजपचे मंत्री नितीनजी धोटे, आपले गुरुजी, सर्व आमचे तायवाडे भाऊ, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या धोतीवाडा पंचायत समिती सर्कलमधून आलेल्या प्रमुख कार्यकर्ता बंधूंनो आणि भगिनींनो, अतिशय महत्त्वाची बैठक या ठिकाणी बोलावलेली आहे. मी आता माहिती घेत होतो, एका पंचायत समिती सर्कलची बैठक आहे आणि त्या या पंचायत समिती सर्कलमध्ये मी बूथ बघितले, मोठे भरपूर आहेत, एकवीस बूथ आहे, एकोणीस किती बूथ आहे, हा तेवीस बूथ आहे. साधारणतः एका सर्कलमध्ये तेरा चौदा बूथ राहते, पण यांच्यात तेवीस बूथ आहे. मित्रांनो, मी सर्वप्रथम आपला सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. लोकसभेची निवडणूक झाली, ही लोकसभेची निवडणूक आपल्या सर्वांसाठी आतापर्यंतच्या झालेल्या निवडणुका आणि भविष्यात होणाऱ्या निवडणुका भाजप वर्सेस ऑल आणि सर्व घटक म्हणजे कुठलेही घटक आपल्या विरोधात जे जे घटक जायला पाहिजे होते ते सर्व घटक आपल्या विरोधात गेले. म्हणजे वर्स्ट अँड वर्स्ट पोझिशनची ही निवडणूक आपण लढलो. आपण प्रचंड मेहनत घेतली. मी आपल्या सर्वांचा आभार मानतो, धन्यवाद देतो. प्रचंड मेहनती, सात आठ महिने तुम्ही ते म्हणजे सरळ ॲप करा, मोदी ॲप करा, घरोघरी जा, प्रचंड मेहनत आपण सर्वांनी या सर्कलच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्या धारपुरे ताईंनी घेतली. मी आणि म्हणूनच एवढ्या वर्स्ट अँड वर्स्ट पोझिशन मध्ये या सर्कलमध्ये फक्त तीनशे अठ्ठ्याण्णव मतांना आपण मागे आहोत, समोर आहोत. तीनशे अठ्ठ्याण्णव मतांनी.
तायवाडे, जिल्ह्याचे मंत्री. आज ज्या महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस यांनी जी लाड लाडकी बहीण योजना जी आज महाराष्ट्रात संपूर्ण भागामध्ये राबवण्याचा जो आदेश दिला, त्याप्रमाणे सुद्धा आम्ही या काटोल तालुक्यामध्ये गाव अभियान आज आपण पाहताय. आमच्या दुधाळ्यांनी सुद्धा आज हजार ते पाचशे महिलांनी येऊन ह्या ठिकाणी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे लहानापासून तो मोठ्यापर्यंत त्या महिलांना फॉर्म देणे, महिलांना लागणारे कागदपत्र पुरून देणे, त्यांच्या बँकेची पूर्ण माहिती, फॉर्मची पूर्ण माहिती, हा आमचा कार्यक्रम जवळपास हा एक महिन्यापर्यंत चालेल. अशासाठी की ही काँग्रेस या सरकारने सत्ता केली पण लहान लोकांपर्यंत कुठलीच योजना पोहोचली नाही. हे पहिल्यांदा असं नव्यानं घडते आहे की आमच्या ग्रामीण भागातल्या गोरगरिबाच्या महिलांना कुठेतरी पन्नास रुपये त्यांच्या खात्यात जमा व्हावं आणि सुख समाधान जगावं असा उद्देश या सरकारनं घेतला. त्या सरकारच्या विषयी, त्या सरकारच्या माध्यमातून, त्या आमच्या ग्रामीण भागाच्या माध्यमातून त्या सरकारचं आम्ही या ठिकाणी आज अभिनंदन केलं. आज आमच्या कोंढा या भागामध्ये जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुधाकररावजी कोहळे साहेब, काटोल नरखेड मतदारसंघाचे चरणसिंगजी ठाकूर साहेब यांनी येऊन या आज काही महिलांना लाडकी योजनेचा फॉर्म भरून त्यांच्या स्वाधीन केल्या, म्हणजे शासकीय योजनेचा लाभ मिळावा ह्या दृष्टिकोनाने त्यांनी समजूत घालून दिली. आणि यानंतर हा असाच कार्यक्रम आम्ही कंटिन्यू चालू ठेवू. त्याबद्दल आज या ठिकाणी आलेले महाराष्ट्र संदेश न्यूजच्या वतीने मी आणि यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. पुन्हा राहिलेल्या मी पुन्हा एकदा मला आठवण आली, मी ह्या माध्यमा.
नमस्कार सर, महाराष्ट्र संदेशमध्ये आपलं स्वागत आहे.
अ, लाडकी बहीण योजना जी आहे, या अंतर्गत तुम्ही जे कॅम्प घेतलेला आहे आणि जी योजना लोकांपर्यंत पोहोचवत आहे, त्याबद्दल काही माहिती द्याल?
मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने अर्थात माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय मुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजित अजित पवार साहेब यांनी जी या महाराष्ट्रातील सर्वसामान्य गोर गरीब दीन दलित पीडित महिलांसाठी, महिला भगिनीसाठी ही जी योजना आणली आहे ती खऱ्या अर्थानं सामान्य माझ्या भगिनीला सन्मानानं जीवन जगण्यासाठी आधार देणारी ही योजना आहे. आणि त्यामुळे या योजनेचा लाभ या महाराष्ट्रातल्या संपूर्ण महिला भगिनींना मिळाला पाहिजे. आज काटोल तालुक्यातल्या प्रत्येक घरातील महिलांना या लाडल्या बहिणी योजनेचा लाभ मिळाला पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता घरी जाणार आहे, भगिनीचा फॉर्म भरून घेणार आहे. तिला फॉर्म भरण्यात काही अडचणी आल्या त्यासुद्धा आम्ही त्याच्यातसुद्धा मदत करणार आहोत. आमचा प्रामाणिक उद्देश आहे, याच्यात कुठेही राजकारण नाही. माझ्या बहिणीला मुख्यमंत्र्याकडून आलेली मदत ही तिच्या घरात, तिच्या दारात पोहोचली पाहिजे, एवढं सोपं आणि प्रामाणिक काम आम्ही आमच्या भगिनीसाठी करणार आहे. मी परत एकदा महाराष्ट्र शासनाचा मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो.
नंदकिशोर जायसवाल है, मैं युवा में महामंत्री हूँ नागपुर जिले का. मैंने ये महिला यो, योजना का कैंप लगाया है, मुख्यमंत्री लाडली बहन योजना का, और हम अभी हर गांव में कैंप लगाने वाले हैं और हर घर में हम हमारे कार्यकर्ता और हम लोग खुद होके फॉर्म बांटने वाले हैं.
अभी आपके क्षेत्र में आपने ऐसे कौन कौन से काम किए हैं जिसके अंतर्गत ये जो अ, लाडली बहन योजना जो है, ये भी आपने इधर कैंप वगैरह लगाया है?